ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्ट फोनचा चंगू आणि चाळीसगावचा चंगू आणि मंगू ने आपल्या जिल्ह्याच्या सांस्कृतिक आणि एका विकासाला खीड पोहोचवण्याचं काम या चंगू मंगूच्या जोडीने केलं लक्षात घ्या हा मुख्यमंत्र्याच्या जवळचा नंबर एक च्या जवळचा मंत्री जिल्ह्याला नंबर एक वर न्यायचं तर विसरून गेला पण नंबर दोन चे पैसे कमवायच्याच मागे लागला की शाख से तूट जाय ओ पत्तिया नाही है हम शाख से तूट जाय ओ पत्त्या नाही है हम से कह दो अपने अवकात पे रहो तुम अपने में रहो तुम आज तुमचे चेहरे मला सांगतायत की दादा हे hey, दिल्लीच बोलतात पण गल्लीवर बोलायला तयार नाहीये हे hey, तुमच्या आमच्या जीवन मरणाच्या प्रश्नाला हात घालून त्याला न्याय द्यायला तयार नाहीये आणि हे बिळात जाऊन बसले आता बिळात आपण यांना दोन प्रश्न विचारले की त्याला जाब द्या त्याला उत्तर द्या मात्र हे बिळात जाऊन बसलेत आज या आजच्या दिनाचं औचित्य असं आहे की आज चा भारतातला पहिला नोबेल पुरस्कार जो आपला होता ज्या आपल्या राष्ट्रगीताचे निर्माते रवींद्रनाथ टागोर यांची आज आपण त्यांच्या त्यांना अभिवादन करत असताना एका बाजूला राष्ट्रगीत लिहिणारे कवी आमचे रवींद्रनाथ टागोर आणि दुसऱ्या बाजूला आमच्या बहिणाबाईंची बाएन भूमी की ज्या कवयित्री आम्हा सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीने जगण्याची एक ऊर्जा आणि उर्मी आम्हाला दिली आणि म्हणून आज मला आपल्याला स्पष्ट मुद्द्यावर मी येतो की आपल्या जिल्ह्याने गेल्या दहा वर्षामध्ये जामनेरचा असा मंत्री दिला की जो नंबर एक चा आणि नंबर दोन म्हणजे मुख्यमंत्र्याचा जवळचा मंत्री म्हणून आपण बघितला बरोबर आहे हा मुख्यमंत्र्याच्या जवळचा नंबर एक च्या जवळचा मंत्री जिल्ह्याला नंबर एक वर न्यायचं तर विसरून गेला पण नंबर दोन चे पैसे कमवायच्याच हो मागे लागला जिल्ह्याला नंबर एक वर न्यायचं सोडून नंबर दोन चे पैसे कमवायला हो लागला हा जामनेरचा चंगू आणि चाळीसगावचा एजंट हा मंगू या चंगू आणि मंगूने आपल्या जिल्ह्याच्या सांस्कृतिक आणि एका विकासाला खीळ पोहोचवण्याचं काम या चंगू मंगूच्या जोडीने केलं लक्षामध्ये घ्या आणि म्हणून आज नंबर दोनच्या पैशाची मस्ती यांच्या मस्तकामध्ये आहे सत्तेमधून कोणाला गाडता येईल का याला पाडता येईल का याला जिरवता येईल का याला गुन्हा दाखल करता येईल का या सत्तेच्या मस्तीमध्ये कार्यकर्ते यांना नोकर वाटायला लागले मालक आणि नोकर अशी संघटनेची जागा कार्यकर्ता आणि ने नेता नाही तर नोकर आणि मालक त्या ठिकाणी डोक्यामध्ये यांच्या आली आहे या सगळ्यांना आपल्याला हद्दपार करण्यासाठी आजची विजयी सभा आपण आज या ठिकाणी उद्धवजी साहेबांच्या मार्गदर्शनाने त्या ठिकाणी घेतोय आणि म्हणून आज या दोन नंबरच्या पैशाच्या माध्यमातून लक्ष्मीचं दर्शन जिल्ह्याला या आठवड्यामध्ये होणार आहे राहू द्या मला बरेच जण बोललोय दादा ओल्या पार्टी सुरू आहे म्हणले पाच पाच क्विंटलच्या मटण एका एका घणाला गटाला त्या ठिकाणी देत आहेत आणि कार्यकर्ते आमचे राजू दादा त्या ठिकाणी विचारतात तेव्हा ते सांगतायत की जाऊ द्या दादा आम्ही कोणाचंही खाल्लं मटन मात्र दाबू मशालीचं बटन हा विश्वास त्या ठिकाणी देत आहेत पण आज लक्षामध्ये घ्या यांना मी सांगू इच्छितो की शाख से तूट जाय ओ पत्तिया नाही है हम शाख से तूट जाय ओ पत्तिया नाही है हम आधीओ से कह दो आपली अवकाश मे रहो तुम अपने आवकात में रहो तुम आज ज्यांनी आमच्या खानदेशाला आमच्या जिल्ह्याला आमच्या शेतकऱ्याला आमच्या तरुणाईला ज्या ठिकाणी खानदेशामधून आमच्या जीवनाला गती द्यायच्या वेळ अधोगोति नेण्याचं पाप केलंय त्यांना हद्दपार करण्याची लढाई आहे आणि म्हणून आज या प्रचार सभेच्या निमित्तानं हे संकट मोचक यांना नाव दिलंय डुप्लिकेट संकट मोचक हे संकट मोचक नाही हे जिल्ह्यावर संकट आहे संकट अहो आमच्या अंमळेडच्या मंगळ ग्रहाच्या मंदिरामध्ये जूनच्या चार तारखेला त्यांनी सांगितलं जून महिन्यामध्ये मागच्या वर्षी की मी मुंबईला जाऊन कापसाच्या संदर्भामध्ये आता आमच्या प्रतिमाताईंनी सांगितलं आंदोलनाचं पण कापसाच्या संदर्भात मी चांगला तोडगा काढतो आणि कापूस उत्पादकाला न्याय द्यायचा प्रयत्न करतो अरे मंगळ ग्रहाच्या मंदिरावर तुम्ही बोललात हा मंगळ ग्रह तुम्हाला सोडणार नाही तुम्ही आमच्या कापूस उत्पादकाला न्याय दिला नाही हे पण लक्षामध्ये राहू द्या एका बाजूला भंडारा गोंदियाच्या भात उत्पादक शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळत आहे म्हणजे भात पिकवणारा शेतकरी शेतकरी आहे मग माझा जिल्ह्यातला खानदेशातला कापूस उत्पादक शेतकरी नाही का यांची त्या कॅबिनेटला दाढ उठत नाही जर भात उत्पादकाला बोनस देत आहे त्या ठिकाणी तर माझ्याही शेतकऱ्याला कापूस उत्पादकाला बोनस द्या की दाढ उठली असती तर यांना आम्ही संकट मोचक म्हटलं असतो हे संकट मोचक नाही हे आमच्या जिल्ह्यावरचं संकट या ठिकाणी आहे आणि आज कांद्याच्या संदर्भात मागे चांदोडला गेले सहा महिन्यापूर्वी तारीख पण माझ्याजवळ आहे चांदोडला गेले आणि म्हटले की कांद्याच्या संदर्भामध्ये केंद्राकडे जाऊन आपण तोडगा काढूया आणि पर्याय काढूया यांनी तोडगा काय काढला गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला निर्यातीची परवानगी आणि आमच्या जिल्ह्यातल्या खानदेशाच्या कांद्याला मात्र परवानगी नाही मग आमच्या जिल्ह्यातले खानदेशातले नेते कॅबिनेटला जाऊन झोप काढत असतील तर यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही हे लक्षात घ्या भावांनो आणि म्हणून आज केळीच्या संदर्भामध्ये माझा खानदेश हा केळीचा प्रदेश आशिया खंडात सगळ्यात जास्त केळीची लागवड माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे पण केळीला मनरेगा लागू करायची म्हटली तर यांचा अभ्यास करायला वेळ कुठे यांना ए फोनवरून बिझी ऑनलाईन यांना वेळ नाहीये यांना कुशल काय यांना अकुशल काय शाश्वत शेती बिना कर्जाची शेती माझ्या शेतकऱ्याला कर्जाच्या विरखातून बाहेर काढून त्याला भांडवली खर्च कमी करून त्याला ताट पाण्याने जगण्याचं आमचं मनरेगाचं धोरण करता येईल का यांना त्या वेळ बैठक घ्यायला वेळ नाही यांना आणि म्हणून केळी उत्पादक शेतकऱ्याला न्याय नाही कापूस उत्पादक शेतकऱ्याला न्याय नाही कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय नाही आणि तुम्हाला सांगतो की ज्वारीच्या शेतकऱ्यांची तर अठ्ठेचाळीस हजार हेक्टर वर ज्वारीची लागवड केली साडेतीनशे कोटी रुपये म्हणजे एक हजार रुपये कमी भावाने ज्वारी विकावा लागते आणि म्हणून आज शेवटचे तीन मुद्दे मी घेतो एक तीन मिनिटात की मातृशक्ती आणि महिलांच्या नावाने त्या ठिकाणी आज भाजपाचे नेते कांगवा करतायत जामनेरचे लोक हे महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी करताय हास्यास्पद आहे हास्यास्पद जामनेरचे लोक महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी करतायत आणि मग नंदुरबारच्या सभेमध्ये दारूच्या बॉटलवर महिलांचे फोटो लावून विक्री करा म्हणणाऱ्यांना तेव्हा लाज नव्हती वाटत का या गिरीश महाजनांना हा आणि आता महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी करतात अरे एवढीच महिला सशक्तीकरणाचा तुम्हाला पुळका होता तर का त्या स्मिता वाघांचं दोन हजार एकोणीसला तिकीट कापलं त्यावेळेस तर त्या दूध संघात निवडून आल्या तर आता तर पराभूत झाल्या आता मार्केटला पडल्या दूध संघात पडल्या उलट त्यावेळेस त्यांना काय तिकीट दिलं नाही यांना यांचा पट्टू बसवायचा खाली पंटर म्हणून मला लोकसभेत पाठवलं हो यांनी आज या सगळ्या राजकारणाला आपला जिल्हा कंटाळला आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो लक्षामध्ये घ्या की यांची निष्ठा सांगताय निष्ठावान उमेदवार निष्ठावान यांची निष्ठा तपासा बी ए साहेबांच्या विरुद्ध काम आमदेर मध्ये शिरी चौधरींच्या विरुद्ध काम अनिल भाईदास पाटील यांच्या विरुद्ध काम आणि हे निष्ठेच्या गोष्टी करताय निष्ठेच्या गोष्टी आणि म्हणून लक्षामध्ये घ्या की आज या सभेच्या निमित्तानं मला सांगायचं वाटतं की पंचवीस तारखेला यांनी फॉर्म भरला सतीशांना उमेदवाराचा भाजपचा पंचवीस तारखेला पंचवीस तारखेचा दिन कोणता होता तर डीएनए दिन होता डीएनए दिन मी जे बोलतो की आमच्या एखाद्या व्यक्तीचा विरोध करत असाल अन्ना तर एका पातळीपर्यंत केलं पाहिजे आपण म्हणजे एका व्यक्तीचा विरोध करताना यांनी रेमंड मधले लेवा समाजाचे कामगारांना काढून टाकलं तुम्हाला एका व्यक्तीचा विरोध करत असाल द्वेष करत असाल पण कोणत्या जातीचा द्वेष करण्याचा तुम्हाला अधिकार नाही लेवा समाजाचे सगळे रेमंडचे कामगार काढून टाकले इंग्रज तरी पाठीवर मारायचे हे पोटावर मारता हे आधुनिक इंग्रजांची हद्द हद्दपार करायचे लेवा समाजाचा नेत्याच्यामुळे द्वेष करायचा दुसऱ्या बाजूला ज्या वाल्मिकी ऋषींनी मशालाच्या प्रकाशामध्ये रामायण लिहिलं त्या आमच्या कोळी समाजाला जातीचे दाखले नाही व्हॅलिडिटी नाही आणि म्हणून आपण बघतोय की दुसऱ्या बाजूला कोळी समाज देखील त्या ठिकाणी आज रस्त्यावर येतोय आज त्या ठिकाणी आंदोलन करतोय आणि म्हणून आज आपल्या शहरातले वेगवेगळे पदाधिकारी ढोल ताशामध्ये या सभेला येत आहे त्यांचं देखील आपण वाजून स्वागत करूया मनापासून त्यांचं स्वागत आज महात्मा फुले इंग्रजांच्या विरुद्ध आसूड ओढला आणि आपल्याला सुद्धा या आधुनिक इंग्रजांच्या विरुद्ध आसूड ओढावा लागणार आहे आपल्याला लक्षामध्ये घ्या आणि म्हणून आज या सभेच्या निमित्तानं सबका साथ सबका विकास नारा देणारे भाजपा तोडाफोडा आणि राज्य कराची राजनीती त्या ठिकाणी करतायत मी या सभेच्या निमित्तानं जास्त बोलता एवढच या ठिकाणी सांगेल एक जल्लोष आपण बघतोय सगळ्यांमध्ये या सभेमधून एक उत्साह उमंग त्या ठिकाणी दिसतोय शिवसैनिकांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जल्लोष एक विजयी सभा या ठिकाणी चित्र तयार होतय परंतु लक्षामध्ये घ्या भावांनो आता बसून घ्या कार्यकर्त्यांनी बसून घ्या शिवसैनिकांनी पदाधिकारी बसून घ्या ज्या सारे गुरुजींच्या खानदेशाच्या भूमीमध्ये आजची सभा होते साहेब त्या साने गुरुजींच्या जन्मशताब्दी अभियानाला मी त्यावेळेस एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव चा मी साक्षीदार आहे आणि ते वाक्य आज माझ्या मुखार बापू काळदाते युक्रांचे सप्तर्षी कुमार सप्तर्षीचे वाक्य माझ्या डोक्यामध्ये आहे आता पेटवू सारे रान शेतकऱ्यांच्या आणि तरुणांच्या हक्कासाठी लावूपणाला प्राण आणि आता आपल्याला मशालीच्या माध्यमातून क्रांती करण्याची गरज आहे आणि म्हणून अकरा मे तारीख अशी साहेब की स्वातंत्र्य सैनिकांनी दिल्ली काबिज केली होती दिल्ली काबिज केली होती अकरा मेला आणि आपल्याला देखील आज अकरा मेला प्रचार थांबणार आहे आपला आणि अकरा मेला प्रचार थांबल्यानंतर दिल्लीला आपल्या देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये करण पाटलांना पाठवण्यासाठी तेरा तारखेला मतदान करून सज्ज आपल्याला त्या ठिकाणी व्हायचं आहे मी आपल्या सगळ्यांना अजून काही वक्त्यांच्या बरोबर ऐकायचे त्यामुळे जास्त न बोलता मी एवढंच बोलेल की आपण लक्षामध्ये की ही आपल्या तरुणाईच्या आणि शेतकऱ्याच्या स्वाभिमानाची लढाई आहे यांना गिरणा तापीवर न्याय द्यायला वेळ नाहीये कापूस कांदा आणि केळीला लक्ष द्यायला वेळ नाही पीक विम्याकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाहीये आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी एक संकल्प करायचा आहे की तेरा तारखेला आपण जास्तीत जास्त सकाळी अकरा वाजेच्या उन्हाचं त्या ठिकाणी तापमान खूप असणार आहे मतदान करून घेणं गरजेचं आहे तो संकल्प आपल्या सगळ्यांनी घ्यायचा आहे एवढंच आव्हान या निमित्ताने करतो आणि खरं तर बोलण्यासारखे मुद्दे खूप होते की या संकट मोचक आणि संकटाचं मला विचारायचंय पोकरामध्ये पहिल्या टप्प्यातले गाव आले गेल्या पाच वर्षामध्ये पोखरा योजनेत एकही गाव आलं नाही मग संकट मोचन आहे का संकट आहे हो आज माझ्या केळीच्या उत्पादकांना पीक विम्याची यांनी एक बैठक घेतली नाही मग संकट मोचक आहे का संकट आहे आज भात शेतीला अनुदान दिलं कापूस शेतकऱ्याला रुपये अनुदान दिलं नाही हे संकट मोचक आहे का संकट आज माझ्या दूध उत्पादकाला हक्काचा जो फरक शासनाकडनं मंजूर झाला होता त्या फरकाचे प्रस्ताव हे पाठवू शकले नाही आणि मग आमच्या दूध उत्पादकांचा घाम चोरणारे संकट मोचक आहे का संकट आज जिल्ह्यातल्या स्वामीनाथन आयोगापासून सगळे आयोग सांगतात की शेतकऱ्याला गाव पातळीवर कर्ज उपलब्ध करून द्या त्याला कर्जाच्या कक्षामध्ये आणा म्हणजे तो आत्महत्येचा या सगळ्या जाईल आणि तो ताट मान्य बँकेशी संस्थेशी जोडला जाईल मात्र ही एकमेव अशी बँक आहे जळगाव जिल्हा बँक दोनशे एक्क्याण्णव तफावत मध्ये टाकून त्यांना त्या ठिकाणी देश जोडीला लावण्याचं काम करते मग हे संकट मोचक आहे का संकट हे पण लक्षामध्ये घ्या आणि म्हणून आज मी विनंती करेल की आपण सगळ्यांनी वज्रमुठ त्या ठिकाणी बांधून संकल्प करायचा आहे की येणाऱ्या तेरा तारखेला आम्ही माध्यमातून क्रांती करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सगळ्यांनी हाताची वर करायची बांधायची आम्ही यांच्या आमिषाला बळी पडणार नाही कारण की ही लढाई आता धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे ही लढाई शेतकऱ्यांच्या विरुद्ध काम करणाऱ्या राक्षसी प्रवृत्ती विरुद्ध आहे ही लढाई तरुणांच्या भवितव्याची आहे खानदेशाच्या अस्मितेची आहे आणि मग घोषणा द्या बोला छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद